जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
जत तालुक्यातील Yelavi गावामध्ये महिलांच्या सामाजिक सहभागाला चालना देणारा एक प्रेरणादायी उपक्रम सोमवारी सायंकाळी मोठ्या उत्साहात पार पडला. AD Foundation Maharashtra राज्याच्या वतीने ग्रामपंचायत Yelavi येथे आयोजित करण्यात आलेला हळदी कुंकू व खेळ पैठणीचा भव्य कार्यक्रम सोमवारी रात्री सात वाजता आनंदी वातावरणात संपन्न झाला. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रधार व नियोजनकर्ते एडी फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय Ashok Gorad होते. महिलांना एकत्र आणणे, त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण करणे आणि सामाजिक एकतेचा संदेश देणे या उद्देशाने या कार्यक्रमाचे अत्यंत काटेकोर व सुयोग्य नियोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात पाहुण्यांचे स्वागत, महिलांसाठी खेळांची आखणी तसेच बक्षिसांचे नियोजन या प्रत्येक टप्प्यावर उत्कृष्ट व्यवस्थापन दिसून आले. त्यामुळे उपस्थित ग्रामस्थ व महिलांनी माननीय Ashok Gorad यांच्या नियोजन व कौशल्याचे विशेष कौतुक केले. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणून मराठी चित्रपट रुबाबमधील अभिनेत्री प्रतीक्षा जाधव उपस्थित होत्या. तसेच Yelavi गावच्या प्रथम नागरिक सरपंच आरती अंकलगी, उपसरपंच खिलारे, जमदाडे परिवार, एडी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय Ashok Gorad साहेब यांची मुख्य उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे प्रभावी व संयत निवेदन माननीय प्राचार्य घनश्याम चौगुले, सर्वोदय कॉलेज उमदी यांनी केले. महिलांसाठी हळदी कुंकू व Khel Paithani सोबतच पुरुषांसाठीही विविध मनोरंजक खेळांचे नियोजन करण्यात आले होते. खेळांमध्ये सहभागी झालेल्या विजेत्यांना बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. संपूर्ण कार्यक्रम आनंद, उत्साह आणि सामाजिक एकतेचे दर्शन घडवणारा ठरला. Ashok Gorad यांच्या सामाजिक जाणीवेतून आणि उत्कृष्ट नियोजनातून साकारलेला हा उपक्रम Yelavi गावकऱ्यांच्या दीर्घकाळ स्मरणात राहील, अशी प्रतिक्रिया उपस्थित ग्रामस्थांनी व्यक्त केली. अशाच अपडेटसाठी पाहत रहा जनहित टीव्ही न्यूज.
जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.